बातमी रवींद्र Waikar यांच्या संदर्भात आहे. रवींद्र वायकरांना दिलासा मिळालाय, ते प्रकरण बंद झालंय. पालिका म्हणते गैरसमजातून गुन्हा दाखल झालाय. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी Ravindra Waikar यांना आता दिलासा मिळालेला आहे. गैरसमजामधून गुन्हा दाखल झाला असं आता पालिका म्हणते आहे आणि Ravindra Waikar यांचा जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरण आता बंद झालंय. या प्रकरणी Ravindra Waikar यांना दिलासा मिळालेला आहे. ते प्रकरण अर्थात जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरण हे आता बंद झालेलं आहे. पालिकेच्या म्हणण्यानुसार हे प्रकरण गैरसमजामधून निर्माण झालं होतं, गैरसमजातून हा गुन्हा दाखल करण्यात आला होता असं आता पालिकेचं म्हणणं आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी Ravindra Waikar यांना आता दिलासा मिळालेला आहे. गैरसमजामधून गुन्हा दाखल झाला असल्याचं पालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. Ravindra Waikar यांना आता दिलासा मिळालेला आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी Ravindra Waikar यांना दिलासा मिळालाय. पालिका म्हणते गैरसमजामधून गुन्हा दाखल झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, Ravindra Waikar यांना दिलासा मिळालाय, सर्वात महत्त्वाची बातमी आता आपल्या समोर येते आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी आता त्यांना दिलासा मिळाला आहे, या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच जान्हवी, पाहायला गेलं तर रवींद्र वायकरांना महत्वाची बातमी आहे, कारण त्यांना पालिकेने सांगितलंय की हा सगळा प्रकार दाखल झाला तो गैरसमजुतीतून झाला आहे. मुंबई जोगेश्वरी सुप्रीम क्लबचा वापर हॉटेल बांधताना काही माहिती लपवल्याच्या या माहितीच्या आधारे महापालिकेकडून घेण्यात आलेल्या परवानगी शिवसेनेचे खासदार Ravindra Waikar यांच्या पत्नी विरोधात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आर्थिक गुन्हे शाखेने बंद करण्याची मागणी करणारा अहवाल हा दाखल केला होता. मुंबई पोलिसांनी दाखल केलेला अहवाल महानगर दंडाधिकारी न्यायालयाने मान्य केला. मुंबई महानगरपालिकेने यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल केल्याचे नमूद केले आहे. त्यामुळे वायकरांना हा मोठा दिलासा आहे.
जी
तसं पाहायला गेलं तर नेमकं प्रकरण काय होतं तर Ravindra Waikar भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी आरोप केला होता.
जी
जोगेश्वरी येथील हॉटेल संदर्भात ही तक्रार होती. महानगरपालिकेच्या राखीव भूखंडावर.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.